मोसंबी बाग असो किंवा संत्रा बाग असो, फळवाढीची अवस्था ज्या वेळेला असते त्यावेळेला 13-0-45 आणि त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट आपलं जाणं गरजेचं असतं, जेणेकरून कॅल्शियम नायट्रेटच्या माध्यमातून हा जो चमडा असतो तर तो लवचिक होत असतो आणि फळ फुगवण्यासाठी अडचण येत नाही. फळवाढीच्या अवस्थेमध्ये जर आपण 13-0-45चा वापर जर केला तर निश्चितच गोंडीचा आकार झटपट वाढतो आणि त्याच्यानंतर फळगळती समस्याही कमी होत असते. त्याचबरोबर आपल्याला बोरॉनसुद्धा घेणं गरजेचं आहे, जेणेकरून बोरॉन हा कॅल्शियमला पूर्ण झाडाच्या शरीरामध्ये भिंगायला मदत करतो आणि त्याच्यानंतर कॅल्शियम नायट्रेटचे रिझल्टसुद्धा आपल्याला एकदम उत्तम भेटतात. फळं ज्या वेळेला मोठी होत असतात आणि आपण जर कॅल्शियम नायट्रेटचा वापर केला नाही तर फळं ज्या वेळेस आकाराने मोठी होत असतात तर त्याच्यानंतर फळ फाटण्यासारखी समस्या आपल्या बागेमध्ये येऊ शकते. वेळोवेळी सर्व वॉटर सोलेबल खतांचा वापर करा आणि आपली मोसंबी बाग किंवा संत्रा बाग एकदम व्यवस्थित ठेवा आणि आपलं उत्पन्न वाढवा. धन्यवाद.
वादळ तुझ तू राजा, आसमानीच बळ धावजी, तू आभाळ.